Hey guys, welcome back to my new vlogs. तर आजचा ब्लॉग खूप मस्त आहे आणि माझ्यासाठी तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की उद्या आहे सहा जून. तर त्यानिमित्त आम्ही चाललोय रायगडला आणि रायगडला मावशीच्या मुलावर चाललोय. तर आता निघालो आम्ही, चल. गाईज, आम्ही फायनली पोहोचलोय आता आणि डायरेक्ट आता ट्रेकिंगला चालू झालोय. हे बघ जंगल किती आहे. जंगलातून आम्ही घेतलं तर शॉर्टकट, डायरेक्ट शॉर्टकट म्हणजे हे ना थोडे. हा रोड बघा ह्या साईडला, इकडून तिकडून वरतून एंट्री आहे, पण आता ह्या साईडून जायला लागले सगळ्यांना. ह्या साईडून पण एंट्री. हे बघा वरती दिसत असते तुम्हाला छोटे छोटे माणसं. इकडं आम्ही पण निघालो आता. इकडे सूचना पण दिल्या, रस्त्याचे काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. हो का, इथे बोर्ड आहे किल्ले रायगडचा, कुठून चढायचं ते. एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो पुढून कुठं जायचं ते. आम्ही आता पहिलं पाऊल टाकतोय. जय भवानी, जय शिवाजी. स्टार्ट. स्वयंसेवक पण ठेवले तसे.
तर हा व्ह्यू बघा, तर समोरचा रोड आहे दिसतोय ना, तो रोड जाण्यासाठी जाणाऱ्यांसाठी आणि हा रोड येणाऱ्यांसाठी आपल्या. बघा ना कसलं खतरनाक वाटतंय, एवढा खतरनाक ना, विषय हार्डच. बघा जय. तर इथून जो तुम्हाला रोड दिसतोय तो रोड जाणाऱ्यांसाठी खाली नाही का मागशी दाखवला तो, इकडून येणाऱ्यांसाठी वरती केला तो रोड. इकडे वरती फुल डायरेक्ट गडावर. गाईज फायनली आम्ही अर्ध्यापर्यंत पोहोचलो आता. आणि आता इथेच बघा एवढा घाम आलाय ना की वरपर्यंत असतो काय होणार काय सांगू शकत नाही. पण इथं आले जे सुख भेटलंय ना ते कुठेच नाही. हे बघा, कारण की खाली सगळं इकडे आहे. आणि आता ह्या साईडला बघा एवढं राहिलं, थोडं अजून पण दिसते, पण मागं पण खूप गर्दी आहे आणि इकडे पुढं पण खूप गर्दी आहे, कारण की उद्या सहा जून त्याबद्दल त्यामुळं तर राज्याभिषेक सोहळा आहे ना त्यामुळं. पण इथं आल्यावर जी खुशी आहे ना ते कुठेच नाही भेटू शकत. किती बी घाम येऊ दे, काय फरक पडत नाही. गाईज आपण आता पोहोचणार इथं, म्हणजे महादरवाजा हा, तिथं पोहोचणार आहे आपण. हा समोर दिसतोय ना हा वाला, हा इथं तुम्हाला दाखवतो वरतून किती आपण पार केलंय ते. गाईज फायनली आपण देवाच्या दारात पोहोचले. हे बघा महादरवाजा इथे, तिकडे या साईडला सगळा इथून आणि इथून खाली बघा सगळा आता विषय. असला व्ह्यू झालाय ना गाईज, खतरनाक,
चला दादा, चला चला. नाही घसरल असं वाटतं
एकदम खतरनाक. हे बघा इथून पाणी कसं येते.
त्यांच्याकडे वेळ झाला.
हा छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे वातावरण बघा आता काय खतरनाक व्ह्यू झालाय.
पोलिसांची पण इथे सोय केली.
नवजीवन स्पोर्ट्स फाउंडेशन मर्दानी आखाडा पुणे यांनी तयार राहायचं. युवराज
गाईज, रायगडावर काय सुख आहे ना. तर आता इथं वरती गेलो तुम्हाला दाखवतो.
युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती व सन्माननीय प्रशासन यांच्या वतीनं इथे आलेल्या प्रत्येक आखाड्याचा मानपत्र व मानचिन्ह देऊन सन्मान करणार आहे.
हे बघा, वरती बघा. फोन कर एकदा.
तरी सर्व आखाड्याच्या प्रमुखांना विनंती आहे की
गाईज, वरती आल्यानंतर हा बघा पहिल्यांदा तळा लागतो तलाव.
वा,
थोडा मोठा तलाव आहे बघा ना.
हे हे ही शिवकला आहे. ओ चला छत्रपती
गाईज, फायनली न थांबता नॉन स्टॉप आम्ही वरती चढलोय. खूप खूप म्हणजे खूप दम लागलाय, पण आनंद पण एवढा होतोय ना हे वरती एवढे गर्दी बघून. हो, आता इथून मित्रांना फोन लावणार, टेंट लावलाय त्यांनी इथं, तिकडे जायचं आपल्याला. मग तेवढं भारी वाटतंय मी वर आल्यानंतर. तुम्हाला पण दाखवतो एक मिनिट.
राजे छत्रपती युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या वतीनं आपला या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. तरी सर्व आखाड्याच्या प्रमुखांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे.
गाईज, ही गर्दी बघा फक्त आणि हा आवाज पण. इथं आपल्या महाराजांचा पुतळा ठेवला या साईडला बघा, आणि इकडे या साईडला मैदानी खेळ चालू आहे. तेवढे गर्दीसाठी चालू आहे बघा. गाईज, आता तुम्ही म्हणत असाल चाललोय कुठे मी, तर या साईडला बघा आता इकडे व्ह्यू कसा आहे. ह्या साईडला बघा सगळे सगळे म्हणजे सगळे टेंट लावले आणि आता आम्ही पण इकडेच टेंट लावणार आहे या ठिकाणी. तुम्हाला टेंट लावल्यानंतर पण दाखवतो ही जागा बघा कशी जायला तिकडं असलं खतरनाक आहे ना, काय बोलू शकत नाही. बघा ना, इकडं वरती सोहळा चालू आहे आणि आम्ही इकडे टेंट लावा इकडे खाली चाललोय. तुम्हाला खाली टेंट लावा गेलो दाखवतो. वा, ह्या ठिकाणी आता आम्हाला टेंटची जागा सापडली, त्यामुळे आम्ही आता इथं टेंट लावणार आहे. टेंट एवढं साधं डायरेक्ट टेंट लावलेला तर दाखवतो तुम्हाला कसा टेंट आहे ते खतरनाक. सगळ्यांनीच लावलं इथं म्हणजे. हे बघा. तर गाईज, फायनली कम्प्लिटेड. हे बघा, इथं आम्ही आज स्टे करणार सगळेजण. आत्ता व्ह्यू बघा कसा झालाय.
इथं वरती सगळा कार्यक्रम चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला मागे. आता थोडंसं जेवणार आणि मगच वर जाणार इथं, कारण की भूक पण खूप लागली. हे बघा इकडं व्ह्यू इथून उठून आहे ना टेंटमधनं उतरून बाहेर. सकाळी तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा आहे खतरनाक तो उद्याच्या व्लॉगमध्ये. असलं भारी आहे ना व्ह्यू गाईज, कंटिन्यू फक्त बघत राहा आम्हाला आता. हे बघा ड्रोन बिन सगळे वरती कसे खतरनाक मध्ये. गाईज आता आम्ही निघालो वरती, जेवण उरकले मस्त मध्ये आणि आता जाणार इथं वरती. तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो आता. आता हे बघा पोचलो आम्ही मंडईत आणि हे बघा इकडं
साक्षात राजे दिसले, चल.
खतरनाक आहे का नाही, साक्षात महाराज. तिथून निघून आम्ही आता आलोय इकडं जगदीश्वराचं मंदिर आहे त्या साईडला निघालोय आम्ही आता. आणि इकडं धुकं बघा ना किती खतरनाक वाटतंय असल्या ह्या साईडला, समोरचं काही दिसत पण नाहीये. हे बघा इकडं काहीच दिसत नाही काहीच, पण लाईट आहे त्यामुळे तरी समजतंय इथे पुढे रोड आहे असं. हे बघा तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो, कारण की इथं अंधार पण खूप आहे, त्यामुळे दिसणार नाही काय. तिथे पण बघू दिसतंय काय. पोचतोय आता इथं. हे बघा इथून एंट्री स्टार्ट होती. हे बघा इथं शिलालेख, शिलालेख लिहिलाय सगळा.
आता आतमध्ये आलो आम्ही, तर हे लाईनीने जायचं बघा असं. आणि हे मंदिर आपल्या जगदीश्वराचं. इकडं आतमध्ये पण टेंट टाकलेत बघा ना, एवढ्या एवढ्या जागेत पण.
ची आराधना
हे बघा ह्या साईडला सगळे वारकरी मंडळी.
त्यानंतर जे रत्न जन्माला आलं त्यांना छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून तुम्हाला सांगू का, संतांना खरं का आणि शिवछत्रपतींना माणूस म्हणायचं नाही.
हे मागे जगदीश्वराचं मंदिर.
तुमच्या लक्षात घ्या मी काय सांगतो हो का. शास्त्र असं सांगतो हो, समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणून लिंगा, आणि संत न होती जगा माणसाच्या सारीत. संत दिसायला माणूस असतील.
तिथून आम्ही आलो डायरेक्ट आता टेंट पाशी आणि आता खाऊ पण घेऊन आलो.
भूक लागली खूप. चालून चालून हे बघा टेंट इकडे, ह्या साईडला आता जाळ पण पेटवलाय मस्त मध्ये. इकडे बघा ना वातावरण आता धुकं धुकं एवढं झालंय ना खतरनाक, ते दिसणं झालंय. आणि ह्या साईडचं तर जगदीश्वरचं दिसना आपण.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान.
बघा, ह्या साईडून महाराज आपले दिसतात, म्हणजे एवढ्या ह्याच्यातून दिसले का? खतरनाक हे बा ह्या साईडला.
मावळ्यांची गडरायगडी जायाची, राज्याभिषेक सोहळा डोळा पाहण्याची. दिव्य दिव्य रायगडी सजली राजसदर, बसले अरुण सिंहासनी छत्रपती थोर. ओ भव्य दिव्य रायगडी सजली राजसदर, बसले अरुण सिंहासनी छत्रपती थोर.
तर गाईज फायनली आत्ताशी आम्ही घरी पोहोचलोय आणि घरी पोहोचायला आता खूप लेट झालाय, कारण की पाऊस पण खूप पडत होता. पण अं, तिथून येऊशी पण वाटत नव्हतं, ते मेन कारण आहे. आणि फोन स्विच ऑफ झालता, ते तर वेगळीच गोष्ट आहे. पण आता काय करणार, आपल्याला शेवटी यायला लागलं घरी. जाऊ दे, ह्या वेळेस नाही तर आपण पुढच्या वेळेस दोन दिवसात जाणार तिकडे रायगडावर, कारण की जे रायगडावर सुख आहे ना त्या आयुष्यात कुठंच नाही भेटणार. हे तुम्ही एकदा सगळेजण जाऊन बघा तिथं, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. मला तर ते समजलंय, पण आता माझा तर पहिलाच अनुभव होता रायगडावर जायचा. तुम्हाला खूप अ, आनंदी ठरला माझा तो, म्हणजे जो जाण्याचा मला तिथं भेटण्याचा हे भेटला, चान्स भेटला, तो माझ्यासाठी खूप महत्वाची माझ्यासाठी गोष्ट आहे ती. तर अ, परत ह्या वर्षी पण म्हणजे पुढच्या वर्षी पण आपण जाणार सहा जूनला. आणि मध्ये मध्ये पण कधी चान्स भेटला आपल्याला म्हणजे जायचा हे झाला तर आपण जाणार तिथं, कारण की सुख म्हणजे सुखच आहे तिकडं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you so much watching. Bye.